लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवासी असलेल्या I P S I S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता काम नाही, स्थानिक जिल्ह्याच्या सीमेलागत सुद्धा कुठं बदली करता कामा नये एवढे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्यदक्ष अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे सी ई ओ आहेत, त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदानावर पडू शकतो. देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवासी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री यांच्याकडं त्यांची बदली करण्यात यावी ही एक संवैधानिक मार्गी मागणी केलेली आहे. लवकरच त्यांची बदली होईल, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये. आमच्या अधिकारी.